आमदार शंकर मांडेकर यांच्या मुळशी येथील कार्यालयात त्यांची भेट घेण्यासाठी आणि या प्रस्तावाला शिफारस देण्याची विनंती करण्यासाठी गेलो असता भोरमधून काही व्यक्तींना विचारल्याशिवाय मी याचा तुम्हाला शिफारस देऊ शकत नाही आणि तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये आमचं काम केलेलं नाही, तुम्ही वंशज आहात म्हणून तुम्ही इथून जाऊ शकता, अन्यथा तुम्हाला मुळशीतून जाऊन दिलं नसतं. ही भूमिका मावळ खोऱ्यातील विकासाच्या दृष्टीने अत्यंत घातक. आपला राजश्री कान्होजी नाईक जेधे यांचा वाडा हा राज्य संरक्षित स्मारक म्हणून 1996ला घोषित केलेला आहे. या वाड्याच्या परिसरामध्ये प्रादेशिक पर्यटन विकास योजनेमधून या शासनाला प्रस्ताव सादर केलेला आहे. या शासनाच्या प्रस्तावाला मंजुरी मिळण्यासाठी आम्ही पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांना भेट घेऊन सदरचा प्रस्ताव मंजूर व्हावा अशी विनंती करण्यासाठी गेलो असता माननीय अजितदादांनी आम्हाला सांगितलं की आपण भोरचे आमदार शंकर मांडेकर आहेत, त्यांच्याशी संपर्क साधावा, त्यांच्याकडून जर शिफारस आली तर हा प्रस्ताव मंजूर करण्यात येईल. त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही आमदार शंकर मांडेकर यांच्या मुळशी येथील कार्यालयात त्यांची भेट घेण्यासाठी आणि या प्रस्तावाला शिफारस देण्याची विनंती करण्यासाठी गेलो असता माझ्याबरोबर माझे सहकारी भाऊ परकंदे आणि बापू राऊत, माझे बंधू युवराज जेधे असे आम्ही त्यांना भेटण्यासाठी गेलो असता त्यांनी त्यांच्या कार्यालयात प्रवेश करतानाच सांगितलं की मला अजितदादांनी हे सांगितलं आहे, परंतु आपल्या भोरमधून काही व्यक्तींना विचारल्याशिवाय मी याचा तुम्हाला शिफारस देऊ शकत नाही आणि तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये आमचं काम केलेलं नाही अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं. सांगितल्यानंतर आम्ही त्यांना विचारणा करायला गेलो असतो की बाबा आम्ही हा प्रस्ताव राजकीय स्वरूपाचा नसून समाजाच्या हिताचा प्रस्ताव आहे, याचा आपण विचार करावा. पण त्यांनी कुठलेही शब्द ऐकून न घेता आम्हाला आरेतुरेची भाषा केली आणि त्यांनी असं सांगितलं की तुम्ही वंशज आहात म्हणून तुम्ही इथून जाऊ शकता, अन्यथा तुम्हाला मुळशीतून जाऊन दिलं नसतं, अशी भाषा वापरून आमच्या त्यांनी दमबाजी करण्याचा प्रयत्न केला. ही जी भूमिका आहे ही भूमिका मावळ खोऱ्यातील विकासाच्या दृष्टीने अत्यंत घातक असून यापुढील काळात मावळ्यांचा विकास पंचवार्षिकमध्ये होईल अशी याच्याबद्दल शंका आहे.
या विषयावर तुम्ही काय सांगाल?
जसं की इतिहासाकडे जर आपण पाहिलं तर वीर कान्होजी जेधे राजे देशमुख यांनी इतिहासामध्ये आपण पाहिलं तर राजे छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या ह्याच्या स्वराज्याच्या ह्याच्यासाठी भरपूर असं योगदान देऊन आपली 5 मुलं वतनावर पाणी सोडण्यासाठी असा निष्ठेवंत शिलेदार कान्होजी राजे देशमुख यांनी हे करत असताना जर आताचे जे स्थानिक आमदार आहेत, आमदारांनी जे जसं जेधेंनी सांगितल्याप्रमाणे की तुम्ही कान्होजी जेधेंचे वंशज आहात, त्याप्रमाणे जर म्हणून तुम्हाला मुळशीतून बाहेर जाणं हे केलं नसतं तर माझ्या मनामध्ये एक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की हे जर जेधेंचे वंशज होते, याच्या व्यतिरिक्त जर सर्वसामान्य जनतेतला माणूस एखादा जर तिथं गेला असता तर मग त्याची काय अवस्था असेल, सर्वसामान्य जनतेने नेमकं काय करायचं, माझ्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी काय करायचं. जो वसा आणि वारसा जेधेंच्या ह्याच्यातून आला, एक विकासाला चालना मिळावी, तरुणांना रोजगार मिळतील अशा हेतूच्या दृष्टिकोनातून प्रतिनिधींकडे ज्यावेळेस आपण मागणी करतो, आपला प्रतिनिधी म्हणून आपण जातो, त्या अस्मितेपोटी किंवा जसे अपेक्षित उत्तर पाहिजे होती तशा पद्धतीचं प्रतिनिधींकडून उत्तर न आल्यामुळं थोडं या ठिकाणी म्हणजे जसं अपेक्षित होतं तसं उत्तर आलंच नाही.
राजकीय
हा, मग 3 व्यक्तींना विचारल्याशिवाय तर ही अपेक्षित उत्तरच नाही ना की भोरची जनता ज्यावेळेस तुम्ही सर्वसामान्यांचे, मग आमदार तुम्ही भोरच्या काही ठराविक व्यक्तींचेच आहात का, सर्वसामान्यांचे आमदार नाहीत का, असा पण एक मुद्दा उपस्थित होतो. असा.